नमस्कार, मी आर्या बाळू खवळे. आपण पाहतात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियाची इत्यंभूत खबर. शासकीय मध्यवर्ती मुद्रणालय, शासन मुद्रण लेखन सामग्री व संचनालय, महाराष्ट्र शासन, मुंबई मागासवर्गीय कर्मचारी संघटनेचे 2 दिवसाचे शैक्षणिक शिबिर river wind resort, Kalyan, Murbad road, Kamba येथे पार पडला. शिबिराचे ठिकाण वाइंड रिसॉर्ट अत्यंत निसर्गरम्य ठिकाणी निवडल्याने कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. कार्यकर्त्यांना अशा शिबिराची गरज का आहे हे पटवून देण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. चविष्ट जेवणाचा आस्वाद घेत नदीकाठच्या निसर्गरम्य उल्हासदायी परिसराने कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद तर होताच, त्याचबरोबर संघटनेच्या माध्यमातून संघर्षाची जाणीव झालेली स्पष्ट जाणवली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य खूप मोठं आहे. जगात असा माणूस कोणी झाला नाही, होणारही नाही. मी माझ्या समाजावरती अन्याय दूर करण्यास अपयशी ठरलो तर स्वतःला गोळी घालून घेईन, असं वाक्य आहे. लक्षात घ्या मित्रांनो. आणि त्यांचे आपण वंशज आहोत, मग आपण का मागं राहायचं? आपण आपलीच मेमरी स्वतः तयार करा. आपणच आहोत, कोण नाहीये. आपण स्वतः तयार करा, आपणच बलाढ्य आहोत. जेव्हा हे तुमच्या डोक्यामध्ये येईल, तुमच्या ऑटोमॅटिक तुमच्या बॉडीमध्ये येणार आणि हे तुमचे विचार शेवटपर्यंत चालत राहणार. आपण आपल्या कुटुंबासाठी प्रथम, समाजासाठी द्वितीय, संघटनेसाठी तृतीय. हे आपला रोल असतो, हा रोल आपल्याला निभवायचा असतो. म्हणून आपलं हे शिबिर आपण इथं आणलेलं आहोत मार्गदर्शन करण्यासाठी. चांगले प्रमुख सगळ्या पाहुण्यांनी चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य असं की कार्यकर्ता, मी मगाशी बोललो कार्यकर्ता, संघटना आणि कार्यकर्ता. मित्रांनो, आमची नियुक्ती झाली, आम्ही तेव्हापासून मागासवर्गीय संघटनेमध्ये आहोत. नेटके साहेब बसायचे, बोलायचे, आम्हाला बोलायचे, अरे तुपे येत जा, बसत जा. म्हणलं साहेब येतोय तर हा हो, बसत जा, उठत जा, काय तर तुला योग्य ऐकायला भेटेल, काय तरी हे बसशील भविष्यात कधी नवं तर ते उठत बसशील आमच्या इथे, आमच्या खुर्चीवर. आणि इथे त्यांचे विचार आता राजकारणामध्ये आणि भविष्यात पण आले माझ्या. तर एक 6-7 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, म्हणजे जास्तच. शेलार साहेब रिटायर होत असताना 6 महिने असताना त्यांच्या मनामध्ये चुळबुळ चालू झाली. आता मी तर रिटायर होतोय, आता काय करायचं, हा डाव कसा पुढे न्यायचा, डाव तर अर्धवट सोडू शकत नाहीये, काय करायचं, कुणाला पुढे न्यायचं. तर त्यांनी ते 4-5 नावं त्यांच्या डोक्यात ठेवले. मला तर बोलून घ्यायचे, बाबा बाबा तुपे या, इकडे या, तुम्हाला इथं बसायचंय माझ्या जागी. मोरे साहेब बोलायचे, बरेच जणांनी आता बोललो, आता यांनी अक्षरशः माझी मानसिकता तयार केली. बोला सर ठीक आहे बाबा, <laughs> एवढे आपल्याला हे करतात तर ठीक आहे, हा डाव आपण खेळूया, चला.
त्यावेळेला त्यांनी डेअरिंग केली आणि कारण त्यांच्या रक्तातच आहे की कुठेही जे असेल ते प्रखरपणे मांडलं. त्या बाळा चोपडकरजी, संचालक कर्मचारी संघटनेचे उपाध्यक्ष आणि माझे मित्र संजयजी डगळे साहेब, उपस्थित आपल्या संघटनेचे जुने कार्यकर्ते प्रकाशजी चंद्रमोरे, माजी सरचिटणीस गिरिराज गायकवाड, सर्व नेतृत्व या ठिकाणी आहेत. पतसंस्थेचे आपले संचालक आणि आपल्या संघटनेचे धडाडीचे कार्यकर्ते.
हे आता त्याला शब्द वेगळा आहे, तो मी इथं वापरणार नाही, परंतु नाक्यावर उभे असलेली जी तरुण मुलं होती, जी दादागिरी गुंडगिरी करणारी मुलं होती किंवा टपोरीगिरी करणारी मुलं होती, त्यांना कुठेतरी राजकीय प्रवाहात, मुख्य प्रवाहात, शासन प्रशासनात आणण्याचं, सत्तेत आणण्याचं काम बाळासाहेब ठाकरेंनी केलं. परंतु त्यांना शिक्षणाची गरज होती, त्यांना शिक्षणाची गरज होती. सूर्यकांत महाडिक कामगार नेता आहे, भाई जगताप आहे किंवा आनंदराव अडसूळ आहे, अशी कितीतरी मोठी मोठी लोक आहेत का ज्यांची नावं आज आपण ऐकतो, ही सगळी या शिबिरात बसलेली आहेत आणि सिद्धार्थ मोरेंनी त्यांना शिकवलेलं आहे. लक्षात घ्या, म्हणजे मी आज तयार झालेलो नाही, म्हणजे 40 वर्षाचा काळ गेला तेव्हा मी आज इथं तुमच्यासमोर उभा आहे आणि त्या ताकदीने बोलू शकतो. याच्यासाठी वेळ जातो, काळ जातो, तुम्हाला त्याचा अभ्यास करावा लागतो, तुम्हाला त्या अनुभवातून सगळं शिकावं लागतं. आणि म्हणून शैक्षणिक शिबिर जे आहे, कार्यकर्त्यांच्या मध्ये एक तर कॉन्फिडन्स यायला पाहिजे. कार्यकर्ता म्हणून मला आत्मविश्वास. आता शेलारांनी सांगितलं किंवा आणखी एक मला वाटतं आयरे साहेब बोलले, आपले हे कदम साहेब बोलले की आम्ही नव्याने इथं आलो गावावरून, ग्रामीण भागातून आल्यामुळे आमच्यामध्ये एक भीतीचं वातावरण होतं, परंतु संघटनेचा बोर्ड दिसला, एक थोडासा धीर आला, कोणीतरी आपला आहे म्हणून आम्ही तिथे गेलो. म्हणजे ही जी समोरच्या माणसामध्ये, नवीन आलेल्या कार्यकर्त्यांमध्ये, कर्मचाऱ्यांच्या मध्ये जी एक असुरक्षितता असते, एक भावना असते, तर ती घालवण्याच्यासाठी तुम्हाला तिथं कोणातरी झेंडा घेऊन उभा राहावं लागतं. एक उदाहरण सांगतो. 1942 लव्ह स्टोरी एक पिक्चर आला होता, तुम्ही सगळ्यांनी पाहिला की नाही मला माहित नाही, मी नाही पिक्चर पाहिला, पण त्या पिक्चरमधला एक प्रसंग आहे. तो प्रसंग असा आहे की इंग्रज अधिकारी आपल्या स्वातंत्र्य युद्धातले जे म्हणजे 42चा तो सगळा हे दाखवलेला आहे, तर त्याच्यावर ते गोळीबार होतो. गोळीबार म्हणजे जे आंदोलक असतात स्वातंत्र्य सैनिक, त्यांच्यावर गोळीबार होतो आणि गोळीबार झाल्यामुळे सगळे सैरावैरा पळायला लागतात, सगळे सैरावैरा पळायला लागतात. आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये झेंडा असतो ना, झेंडा, तो एक झेंडा असा खाली पडणार असतो आणि त्याच वेळेला त्या ब्रिटिश सैनिकांच्या मध्ये एक आपला सैनिक असतो, भारतीय मनुष्य तिथे सैनिक म्हणून असतो, अधिकारी म्हणून असतो, तो धावत जातो आणि तो झेंडा पकडतो. आणि ज्यावेळेस तो झेंडा पकडतो, झेंडा असा उभा करतो, ते सगळे सैनिक परत येतात.
लक्षात घ्या का बघा, आपण काय करतो, ज्यावेळेस पूर्वी राजे महाराजे असायचे ना, तर त्या काळात काय यायचं की राजाला जर मारलं तर लढाई संपली, म्हणजे तुमचा झेंडा तिथं आडवा झाला. हा झेंडा त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी सांभाळून ठेवल्यामुळे सगळे स्वातंत्र्य सैनिक परत आले, त्यांच्यामध्ये एक विश्वास आला की आपलं कोणतरी आहे, आपला झेंडा दिसतोय, म्हणजे आपली लढाई आपण हारलेलो नाहीये. लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठी आहे ना एकजूट पाहिजे, एकमेकांच्यावर विश्वास पाहिजे, आपला एक झेंडा पाहिजे, आपलं एक संघटन पाहिजे आणि हे असणं खूप आवश्यक आहे.
तुम्ही कौतुक करतोय. प्रत्येकाला वाटतं या खुर्चीतून गेल्यानंतर याला आम्ही हे काम केलं, जोमन मागे नंतर काय होईल, पण मित्रांनो काही होत नाही. ते माझ्यापेक्षा म्हणजे मला जी खंत असते की आता पुढे काय होईल, पण त्या माझ्याही पेक्षा ते पुढं जोमाने ते काम करत असतात मित्रांनो. त्या पद्धतीने आज तुम्ही हे शैक्षणिक शिबिर खूप कष्टाने आणि ह्या निसर्गरम्य ठिकाणात आणलं आणि चांगल्या पद्धतीने ते कार्यकर्त्याच्या हातून तुम्ही ते काम करून घेतात, त्याबद्दल मी सर्व टीमचे कौतुक करतो.
आपल्या संघटनेचे माजी अध्यक्ष सल्लागार एवढ्या धावपळीच्या याच्यात माहिती सकाळी जाऊ आणि परत इथे उपस्थित झाले, त्यांचे मी आभार मानतो. आणि त्यांची आपल्या संघटनेचे अध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तब्येत बरी नसून सुद्धा, हा काल तर बरोबर होतं त्यांना, तरी पण ते आवर्जून उपस्थित आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो अध्यक्षाच्या वतीने. राष्ट्रगीताचा कार्यक्रम समाप्त करून आपण अध्यक्षाच्या वतीने कार्यक्रम संपला. अशी.
हमारी ताकद, हमारी ताकद.
हम सब एक है, हम सब एक है.